नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आगामी लोकसभा व विधानसभाच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य शासन थकीत सर्व प्रकरणं मार्गी लागत आहे. या अंतर्गत शेतकऱ्यांना मागील पीक विमा, अतिवृष्टी नुकसान भरपाई, अवकाळी पाऊस अनुदान व कर्जमाफी याचे वितरण करण्यासाठी सरकारने शासन निर्णयाची भिडामार लावला आहे व यापैकीच एक म्हणजे 2020मध्ये झालेल्या अतिवृष्टीबद्दल तब्बल 4 वर्षांनी शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. महाराष्ट्र शासनाच्या महसूल व वन विभागाने दिनांक 12 मार्च 2024 रोजी निर्गमित केलेल्या शासन निर्णयानुसार दिनांक 3 जून 2020मध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे पुणे जिल्ह्यातील आंबेगाव व जुन्नर या तालुक्यातील हिरडा पिकाच्या नुकसानीसाठी भरपाई वितरणास मान्यता देण्यात आली आहे. राज्यात अतिवृष्टी, चक्रीवादळ, पूर परिस्थिती व गारपीट यामुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकाचे नुकसान झालेले आहे. शेतकऱ्याला पुढील हंगामात उपयोगी यावे याकरिता एक हंगामात एक वेळेस याचप्रमाणे राज्य शासनाने निविष्ट स्वरूपात नुकसान भरपाईचे अनुदानाचे वितरण करता आहे. यामुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळतो. पुणे जिल्ह्यातील आंबेगाव व जुन्नर या 2 तालुक्यामध्ये दिनांक 3 जून 2020 रोजी चक्रीवादळ हिरडा पिकाचे अतोनात नुकसान झाले व याबद्दल शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे नुकसान भरपाईची मागणीचे प्रस्ताव दाखल केले होते व यासाठी कालच्या शासन निर्णयानुसार नुकसान भरपाई वितरणास मान्यता देण्यात आली आहे. दिनांक 3 जून 2020 रोजी पुणे जिल्ह्यातील आंबेगाव व जुन्नर तालुक्यात झालेल्या चक्रीवादळामुळे शेतकऱ्यांना 70,069 क्विंटल हिरडा पिकाचे नुकसान झाले. तसेच ह्या चक्रीवादळामुळे हिरडा पीक शेतात व बांधावर विखुरल्यामुळे नुकसानीचे क्षेत्र निश्चित करणे शक्य नव्हते आणि यामुळे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून यांना मदत देण्यात येत नव्हती. परंतु आता हे सर्व प्रस्ताव राज्य शासनाने मंजूर केलेले आहेत. पुणे जिल्ह्यातील जुन्नर व आंबेगाव या तालुक्यातील हिरडा उत्पादक शेतकऱ्यांना 70,066 क्विंटल हिरडा पिकाचे नुकसान भरपाईकरिता 3,865 शेतकऱ्यांना 15,48,28,000 रुपये एवढी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, हे होतं छोटंसं अपडेट. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.